नमस्कार मंडळी, माळेगाव यात्रेमध्ये सहर्ष स्वागत आहे. दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा अशी ओळख असणारी माळेगाव यात्रा मुख्य आकर्षणाचं कारण ठरलेले आहे ते बकरा, सव्वा कोटीचा बकरा आहे. तर पाहू शकता अल्लाह ह्या नावाचं बकरा आहे. तर आपण ह्या ओनरशी जाणून घेऊ की ह्या बकरं काय प्राईजमध्ये देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
मामा, हे काय जनावर आणले तुम्ही माळेगावच्या जत्रेमध्ये? काय गावाचं नाव काय तुमच्या?
आंबाळी, उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
तालुका? बर बर. हे बकर काय किंमत सांगायला ह्याची?
याची सांगाल सव्वा कोटी.
सव्वा कोटी का दादा?
हो, उस्मानाबादी आहे.
अं, सव्वा कोटी सांगायला काय?
उस्मानाबादी. हो, पंच्याऐंशी लाखाची मागणी झाली आहे.
काय कारण काय दादा हे मागण्याचं?
विचार अल्ला नाव आहे.
अल्ला नाव आहे काय हो काय त्याच्यामुळे सव्वा कोटी म्हणाला काय? त्याला आता मागले का कुणा? किती लाख आहे?
अहमदपूरवाल्या मागितलं पंच्याऐंशी लाखाला.
पंच्याऐंशी लाखाला मागले काय? बघा दादा, हो काय बकऱ्याची किंमत दादा सांगत आहेत सव्वा कोटी. बघा हो काय पंच्याऐंशी लाख रुपयाला मागलेला आहे म्हणे हो काय बकर. बघा आता कुणाला पाहिजे असलं कुर्बानला तर ते हो का आपले दादा आहेत हो काय. कुण्या गाव कोणतं म्हणला दादा?
आंबाळी.
आंबाळी हो काय.
तालुका सांगा की. तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
बरं बरं, धन्यवाद दादा, धन्यवाद.
पाहू शकता ह्या ह्या शेळीला पाच पिल्ले देणारी ही शेळी आहे आणि दादा किंमत सांगत आहेत केवळ चाळीस हजार. पाच पिल्ले आहेत. कोणाला लागत असेल तर माळेगाव यात्रेला जरूर संपर्क साधा, मामाला भेटून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.